कार्यकर्त्यांनी उचलून घेतलेलं होतं खांद्यावर आणि दुसरीकडे आता राष्ट्रवादी कार्यालयाजवळ पोहोचलेले आहेत रोहित पवार, त्यांचे सगळे कार्यकर्ते, समर्थक आणि आता काही वेळातच रोहित पवार हे माध्यमांशी संवाद साधतील अशी अपेक्षा आहे. 12 तास जवळपास झाले त्यांची चौकशी झाली आणि आता सध्या रोहित पवार यांच्यासोबत सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आणि अन्य काही नेते देखील उपस्थित आहेत. ही लाईव्ह दृश्य, रोहित पवार हे 12 तासांनी चौकशी झाल्यावर बाहेर पडले आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलंय. सकाळी 10:30ला रोहित पवार पोहोचलेले होते ईडी कार्यालयामध्ये आणि आता जवळपास रात्रीचे 10:30 होत आले, त्यामुळे जवळपास 12 तास झाले रोहित पवार यांची चौकशी झाली आणि ते बाहेर पडलेले आहेत. आणि दुसरीकडे पत्रकार परिषदेची तयारी देखील आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादीच्या कार्यालयात पोहोचलेले आहेत रोहित पवार आणि तिकडे आता ते माध्यमांशी संवाद साधतील. काही क्षणामध्ये रोहित पवार हे या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी पोहोचतील आणि माध्यमांशी संवाद साधतील. या 12 तासाच्या चौकशीत नेमकं काय झालं, कोणकोणते मुद्दे समोर आलेले आहेत चौकशीमध्ये, या संदर्भात रोहित पवार नेमकं काय बोलतात का पाहणं महत्त्वाचं असेल. बारामती ॲग्रो प्रकरणी ही चौकशी झालेली आहे. 12 तास उलटून गेले जवळपास आणि आता रोहित पवार बाहेर आले आहेत. कार्यकर्त्यांनी त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं, त्यांना खांद्यावर उचलून घेण्यात आलं, तसंच जल्लोष केला कार्यकर्त्यांनी. फटाक्यांची आतषबाजी देखील दुसरीकडे आपल्याला बघायला मिळते. आणि आता प्रतीक्षा आहे ती अर्थातच रोहित पवारांची. रोहित पवार नेमके केव्हा तिकडे पोहोचतात याची. ईडी कार्यालयातनं ते निघालेत, आता पत्रकार परिषदेसाठी ते पोहोचतील आणि नेमकं या पत्रकार परिषदेत ते कोणकोणते मुद्दे मांडतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे.
आपण याआधी देखील ईडीला चौकशीसाठी सहकार्य केलं आणि यापुढेही करत राहू असं रोहित पवारांनी सकाळीच स्पष्ट केलेलं होतं. सकाळी 10:30ला ते चौकशीला पोहोचलेले होते आणि आता रात्रीचे 10:30 होत आले आहेत. रोहित पवार चौकशी संपल्यानंतर बाहेर येऊन आता राष्ट्रवादी कार्यालयात पोहोचतात आणि तिकडे पत्रकार परिषद घेऊन ते आपली भूमिका मांडतील. रोहित पवारांसोबत सकाळी देखील ईडी कार्यालयापर्यंत सुप्रिया सुळे पोहोचलेल्या होत्या आणि आताही सुप्रिया सुळे जेव्हा रोहित पवार चौकशी झाल्यावर बाहेर पडले तेव्हा त्या बरोबर होत्या. जितेंद्र आव्हाड देखील शरद पवार गटाचे नेते हे देखील त्यांच्या बरोबर होते. आता काही क्षणातच पत्रकार परिषद पार पडेल, जिकडे नेमकं रोहित पवार काय बोलतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. जेव्हा रोहित पवार यांना ईडी संदर्भातलं हे समन्स आलं त्याच वेळी त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की या देखील आधी देखील आपण चौकशीत सहकार्य केलेलं आणि यापुढे देखील करणार आहोत, आपण ईडी चौकशीला जाणार आहोत असं रोहित पवारांनी स्पष्ट केलेलं होतं आणि त्यानुसार ते आज चौकशीला गेले. सकाळी 10:30 वाजता ते ईडी कार्यालयात पोहोचलेले होते आणि आता जवळपास 12 तास उलटलेले आहेत. रोहित पवार हे बाहेर पडले चौकशी झाल्यावर आणि कार्यकर्ते मोठ्या